नमस्कार मित्रांनो, आज आपण अलका kubal यांच्या पतीविषयी माहिती जाणून घेणार आहोत की त्यांचे पती कोण आहेत आणि ते काय करतात. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. अलका kubal ह्या मराठी चित्रपट अभिनेत्री आहेत. त्यांनी आजवर अनेक मराठी चित्रपट आणि नाटकांमध्ये काम केले आहे. बालकलाकार म्हणून त्यांनी लहानपणापासूनच व्यावसायिक नाटकातून काम करायला सुरुवात केली. इयत्ता दहावीमध्ये असताना त्यांनी चक्र या चित्रपटात त्यांनी छोटी भूमिका केली होती. अलका kubal यांचा जन्म तेवीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेसष्ट मुंबई येथे झाला. अलका kubal यांचा माहेरची साडी हा चित्रपट खूपच लोकप्रिय होता. आता जाणून घेऊया त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल. त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी सगळेच उत्सुक असतात. तर मित्रांनो, अलका kubal यांच्या नवऱ्याला तुम्ही पाहिलं का? तर अलका kubal यांच्या पतीचे नाव samir aathvale असं आहे. samir aathvale हे सिनेमॅटोग्राफर आहेत. एकोणीसशे नव्वद पासून त्यांनी दोनशेहून अधिक हिंदी आणि मराठी चित्रपटासाठी काम केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अलका kubal आणि samir aathvale यांची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.